आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपल्या देशाचे नेते पूर्व कुर पूर्व केंद्रीय कृषी मंत्री माननीय खासदार आदरणीय शरदचंद्र साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक मान्य सिंह राजे मान्य आई साहेब कारखान्याचे जे संचालक कर्नाटकाचे माजी ऊर्जा राज्यमंत्री मान्य वीरकुमार पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आम्हाला राष्ट्रवादी आणण्याच्या समितीचे संस्थापक अध्यक्ष मान्य बी बी पाटील साहेब उपस्थित माननीय आर के साहेब उपस्थित निपाणीचे माजी आमदार मान्य काका पाटील साहेब उपस्थित मान्य उत्तमराव जानकर साहेब गोकुळचे माजी अध्यक्ष माने रंजितदादा पाटील साहेब उपस्थित आमच्या संगडच्या सहकारी मान्य नंदाताई बाबुलकर मॅडम माने रामराजे कुपेकर मान्य ए वाय पाटील साहेब युवा जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रोहित पाटील आमचे तालुका अध्यक्ष शिवानंद माळी अरुण वडांबळे गिजोने आलेले आमचे खास माननीय खातेदार पाटील साहेब उपस्थित आमच्या पत्नी नवता घाडगे कारखान्याचे वाईट्यम बाळ घोरपडे उपस्थित काँग्रेसचे अध्यक्ष सागर तालुका अध्यक्ष सागर कोंडे कोंडेकर अभिजित कांबळे वैभव शिंदे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व व्यास्पेटर असलेले सर्व पदाधिकारी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी महाविकास शिवसेनाचे सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व घटक आणि इंडिया आघाडीचे सर्व घटकचे पदाधिकारी मोठ्या मोठ्या संख्येमध्ये माझ्या समोर आलेले माझ्या सर्व कुटुंबाचे सदस्य उजवीकडे आलेले माझे सर्व कुटुंब सदस्य बंधू भगिनी ज्यांची ज्यांची बरीच गैरसोय झाली आहे ते माझे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व सहकारी मी त्यांची जरा माफी मागतो पण आता ही सभा माझ्या हाताच्या पण बाहेर गेलेली आहे तर कृपया करून आपली माफी मी मागतो काही आर के पवारसाहेबांची माफी मागतो काही राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना पोलिसनी थांबवलं त्यासाठी मी जरा त्यांची माफी मागतो काही गैरसोय झाली असेल आणि मोठ्या संख्येमध्ये आलेले सर्व जनसमुदाय आजच्या या आजच्या ह्या विराट सभेला संबोधित करताना मला आवर्जून कागल गडिंगल जुत्तूर विधानसभेला त्या सर्व कुटुंबाच्या सदस्याच्या लोकांना संबोधित करताना आपल्याला येत्या काळामध्ये जे प्रेरणा घेऊन काम करायचं आहे तर काही लोकांना अभिवादन केल्याशिवाय आपण हे कार्यक्रम सुरू करणं योग्य नाही आपल्या या मतदारसंघाच्या प्रथम आमदार मान्य विमला स्वर्गीय विमलाताई बागल साहेब मॅडम असतील स्वर्गीय दौलतराव निकम साहेब असतील स्वर्गीय श्यामराव भिवाजी पाटील साहेब असतील माजी खासदार कैलाशवाशी सदाशिवराव मंडलिक साहेब असतील स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाडगे साहेब असतील स्वर्गीय हिंदराव पाटील साहेब स्वर्गीय विश्वनाथ पाटील साहेब स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर स्वर्गीय आप्पासाहेब साहेब स्वर्गीय डॉक्टर साहेब स्वर्गीय अॅडवोकेट श्रीपतराव साहेब स्वर्गीय राजकुमार हत्तर्गी साहेब आणि स्वर्गीय रत्नमाला साहेब मॅडम या सगळ्यांना आज मी अभिवादन करून येत्या काळामध्ये कागल गडिंगलज उत्तूर विधानसभेच्या या सगळ्या थोर व्यक्त्यांचं प्रेरणा घेऊन येत्या काळामध्ये परिवर्तन घडवायचं आज मूर्त मेढ झालेलं आहे असं घोषित करायला काही चुकीचं ठरणार नाही स्वर्गीय राजे साहेबांनी या मतदारसंघाला आपलं कुटुंब म्हणून झोपलं मी मगाशी पवा, पवार आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांना सांगत होतो जयंत पाटील साहेब मला विचारते पावसामुळं काय होणार मी म्हटलं पाऊस असू दे काय असू दे जेवढा पाऊस येणार तेवढी जास्त लोक तुमच्यासमोर येणार साहेब मी जबाबदारीने बोलतो की गैबी चौकामध्ये दोन हजार नऊला सदाशिवराव मंडलिक साहेबांचा जसा रेकॉर्ड होता तसाच रेकॉर्ड आज या सभेने गेलेला आहे हे अभिमानाने सांगतो मी सुर सुरुवातीलाच माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं ज्यांनी हे कार्यक्रम आयोजित केला सगळ्या माता भगिनींचं ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला मला सार्क अभिमान आहे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब ह्या सभेला आले हे समर्जित घाटगेचं महत्त्व नाही पवार साहेब इथं आले कारण आज घाट केला जो मान सम्मान मिळतो हा तुमच्यामुळे मिळतो मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आज आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांच्या अध्यक्षाखाली बरेच प्रवेश झालेत बरेच प्रवेश राष्ट्रवादीमध्ये होतील पण हा पहिलाच कार्यक्रम आहे जेव्हा स्वतः आदरणीय शरद चंद्र पवार साहेब डायरेक्ट प्र, प्रवेशसाठी सभा घेऊन प्रवेश करतायत हे कागलचा मान सम्मान आहे मला मीडियाच्या लोकांनी विचारलं की गैबी चौकच का घेतलं मी म्हटलं मी नाही घेतलं आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांनी ठरवलं की गैबी चौकातच सभा व्हायला पाहिजे कारण काही काळामध्ये असं वाटलं की ही चौक चो, गैबी चौकची सभा घ्यायची हे जागा कोणाची तरी आहे ही आठवण करून द्यायची गरज आहे की ही जागा महाराष्ट्राच्या ओरिजिनल वस्तादची जागा आहे ही आठवण करून द्यायची आता गरज वाटलेली आहे साहेब बऱ्याच सभा आम्ही घेतल्या एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लोक कधी आली नाही गाडीमध्ये मी सांगत होतो की कधी पण सभा झाली गडिलाची लोक बिचारी शेवटी द्यायची ही पहिली सभा आहे आपल्यामुळं ती कागलच्या आधी गडिंग्लज आणि उत्तरची लोकं आलेली आहेत हे पहिल्यांदा मला बघायला मिळते नंदाताई आणि पण इथं आहेत आणि हे मला आवर्जून उल्लेख करायचा आपण जेव्हा हा निर्णय घेतला हा कागल गडिंग्लज उत्तूरच्या भविष्यासाठी घेतला याच्या येत्या काळाच्या परिवर्तनासाठी घेतला कोणाला पाडण्यापेक्षा या मतदारसंघाला विजय मिळवण्यासाठी आपण हा निर्णय घेतला आणि मी एक आपल्याला सांगतो आज आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब इथं आलेत या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला वी बी पाटील साहेबांचाही आभार व्यक्त करायचं आहे की त्यांनी फार मोठी भूमिका घेतली आणि आमचे शेजारी असले स्वर्गीय सप्रे साहेब त्याच्यामध्ये होते त्यांचाही मला इथं उल्लेख करायचा आहे आणि हे कशासाठी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये पाऊस असूनसुद्धा लोक येणं हे सिद्ध करते की लोकांना कागदच्या परिवर्तनामध्ये ठाम विश्वास झाला आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी काम करायचं कागल संघ हे स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाडगे साहेब आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या संघर्षाने ओळखण्यात आलं होतं पण साहेब मी आपल्याला सांगतो की दोन्ही व्यक्तींनी जो संघर्ष एकामेका विरुद्ध केला तो पण प्रामाणिक केला आणि मैत्री पण प्रामाणिकच केली हे आवर्जून मला इथं उल्लेख करायचा आहे आणि या दोन्ही लोकांनी जे कागलच्या पुरोगामी विचारांना टिकवण्यासाठी काम केलं जे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी केलं जे स्वर्गीय श्रीपदराव साहेबांनी केलं आत्ता ही वेळ आलेली आहे की कागलच्या पुरोगामी विचाराला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे आठ वर्ष प्रामाणिक आपण एका पक्षामध्ये काम केलं आणि याच्या पुढे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जे ते आदेश देतील त्याप्रमाणे आपण आता शंभर टक्के काम करणार इथं आपण घोषित करतो स्वर्गीय राजे साहेबांचे आणि साहेबांचे राजकारणाच्या पलीकडे संबंध होते राजे विक्रमसिंह घाडगे साहेब एक फार त्यांचा जो मुश्किल स्वभाव होता सहकार क्षेत्रामध्ये पवार साहेब आणि राजेसाहेबांच्या नेहमी भेटी व्हायच्या मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर राजकीय व्यासपीठावर आम्ही सगळी एकत्र आलो आहे आज सकाळीच पवार साहेबांना मला कुठल्या तरी एका जुन्या सहकारीनी गोष्ट सांगितली जयंत पाटील साहेब दोन हजार साली एक बी एस आयमध्ये एक साखर परिषद झाली होती त्याच्यामध्ये पवारसाहेब राजेंना म्हटले की तुम्ही जरा उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना कसा चालवायचा त्याचं जरा मनोगत व्यक्त करा तर राजेसाहेबांनी ओपनिंग लाईन काय बोलली उत्कृष्ट कारखाना चालवायचा असेल तर चेअरमन कारखान्यात गेला नाही तर कारखाना चांगला चालतो असं पहिल्या लाईन उल्लेख स्वभावाचे राजे साहेब होते राजे साहेबांचं एकच स्वप्न होत की कागल गडिंग चुतकूरचा विकास काय म्हणायचं त्यांचं निधन झालं त्याच्या पाच सहा दिवस आधी त्यांनी मला हे केलं काय पण करा कागल गडिंग विकास विकाससाठी तुम्हाला निर्णय घ्यावे लागेल तेव्हा राजकारणामध्ये यायचा माझा काय विचार नव्हता दोन हजार एकोणीस मध्ये आपल्याला अपक्ष उभारावं लागलं पराजय समर्जी घाडगेचा नाही झाला या मतदारसंघाचा पराजय झाला आणि त्याच्यामुळं आता आपण निर्णय घेतलाय की या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के या मतदारसंघाचं परिवर्तन आपण घडवायचं आहे मला कधी कधी मीडियाची लोकं भेटतात मला विचारतात की समोरचे पाच वेळा जे आमदार आहेत मंत्री महोदय आहेत त्यांच्याकडे कागलमधले सगळे गट त्यांच्या बाजूनी आहेत त्यांच्याकडे महायुतीची ताकद आहे त्यांच्याकडे केंद्राची ताकद आहे त्यांच्याकडे मोठमोठ्या संस्था असतील के डी सी असेल गोकुळ असेल त्याची ताकद आहे मग तुमच्याकडे काय आहे मी माझ्याकडे आदरणीय शरद चंद्र पवार साहेब आणि कागलची जनता आहे मला आणखीन काही नको आहे मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक विनंती करतो आज परिवर्तनचा मूर्तमेड आहे पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं आपल्याला दहा हत्तीचं बळ मिळाले पण माझी एक कळकळीची विनंती आहे की आज कोणीही स्वतः विजयचं घोषणा करू नका आपल्याला अजून पुढचे दोन महिने दोन महिने लोकांमध्ये जाणं लोकांपर्यंत पवार साहेबांचा संदेश पोहोचवणं आणि प्रत्येक घरामध्ये तुतारी पोचून येत्या काळामध्ये कागल विधानसभेचं सुराज्य निर्माण करण्यासाठी काम करायचं आहे मी आवर्जून सांगतो काही लोक काही लोक स्वतःला मीच निवडून आलो असं बोलत असतील तो त्यांचा विषय पण आज जो आपल्याला मिळता प्रतिसाद आहे पुढच्या दोन महिन्यासाठी आपल्याला प्रचंड परिश्रम घ्यायचे आहेत आणि ते शंभर टक्के परिश्रम आपण घेऊ आणि दोन महिन्यानंतर आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा विजय मिळवू माझं आदरणीय पवार साहेबांना एक अभिनंदन करायचं आहे की यमकर्णीला जो फ्लायओव्हरचा काम चालू होतं त्या बऱ्याच शिष्टमंडळ दिल्लीला जाऊन पवार साहेबांना भेटल्यानंतर पवार साहेबांनी स्वतः गडकरीजी साहेबांना भेटल्यानंतर ते काम थांबून आता पिलरवर ते फ्लायओव्हर होते त्यासाठी मी मनापासून पवार साहेबांचा आभार व्यक्त करतो की इकडच्या तीस पस्तीस गावांमध्ये त्याचा मोठा इम्पॅक्ट पडला त्याचबरोबर पवार साहेब मगाशी आपल्याला एक निवेदन दिलं ते म्हणजे या परिसरामध्ये होणारा नागपूर गोवा शक्तीपीठ मी आज आपल्याला सांगतो साहेब काही उदय पुढची सत्ता आपलीच आहे असं आपण बोललाय तर झाल्यानंतर पहिलं हे शक्तीपीठ रद्द व्हायला पाहिजे याचा ठामपणे आज आपल्याला विचार केला पाहिजे आदरणीय माजी पालकमंत्री बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली बरेच आंदोलन झालेले आहेत कॉम्रेड शिवाजी मगदूम साहेबांच्या अध्यक्षाखाली झालेले आहेत तर त्याच्यावर माझं आपल्याला कळकळची विनंती आहे की आपण याच्यावर विचार करावा इथं नंदाता इथं आहेत रामराज कुपेकर इथं आहेत साहेब गडिंग्लजमध्ये गोडसाखर आपलडे कारखाना आहे आजरामध्ये कारखाना आहे या दोन्ही कारखान्याचं प्रचंड आर्थिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत हे माझ्या मतदारसंघामधले कारखाने आहेत आपल्याला कळकळची विनंती आहे कि या कारखान्यामध्ये येत्या काळामध्ये आपण स्वतः लक्ष घालून काहीतरी त्यांना आर्थिक मदत करून हे कारखाने पुनर्जीवित करून कारण राजकारण फार वाढलेलं आहे आणि प्रचंड शेतकऱ्यांची गैरसोय होती है। आता शाहू कारखाना घेऊन घेऊन किती ऊस घेणार त्याची एक लिमिटेशन आहे दोघांना याच्यावर अधिक माहिती आहे त्याच्याबद्दलही माझी आपल्याला विनंती आहे की आपण विचार करावा मी माननीय कराड मतदारसंघाचे आमदार माननीय बाळासाहेब पाटील साहेबांचं स्वागत करतो आणि आता लोकांपासून आदरणीय पवार साहेब दोन मागण्या आल्या आहेत की कागलच्या विधानसभेच्या आमदारकीच्या प्रचारावेळी साहेब आपल्या लोकांचा सा हक्कानी मागणी आहे की तीन सभा पाहिजे कागल गरिंगल झुतुरला आपल्या तीन सभा लागणार लागणार का नाही लागला का नाही हात वरती करा आणि आदरणीय जयंत पाटील साहेब शेवटची सभा गैबी चोकला आपण आलं पाहिजे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी गैबी चौकाच्या शेवटच्या सभेमध्ये आलं पाहिजे साहेब मागच्या वेळी जर मागच्या वेळी त्यांच्या सभेतून माझा कार्यक्रम तुम्हीच केलाय होय का नाही बरोबर आता मी या बाजूला आहे आता माझ्या कार्यक्रमाला आपणच म्हणणार टप्प्यात आल्या तर आपण कार्यक्रम करता असं आपण बोलला ती नाही बोललो त्याच्यामुळं आता शेवटच्या सभेला आपण बऱ्याच सभेला येणार पण गरिबी चौकाची शेवटची सभा आपली आता मागच्या केलेल्या चुका आपणच दुरुस्त करून द्यायचं शेवटी रोपट आपलंच आहे <laughs> तर त्याच्यावर आपणच निर्णय घ्यावा आणि त्यासाठी मी आज आपल्या सगळ्यांना सांगतो हा समरजित घाडगे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं विचाराचा वंशज म्हणून त्यांच्या घराण्याचं वंशज म्हणून स्वर्गीय राजेसाहेबांचा सा चिरंजीव म्हणून आज आपल्याला म्हणतोय समरजित घाडगे आपल्या मतदारांकडून मतदान मागत नाही आपल्या कुटुंबाच्या सदस्याकडून त्यांचा आशीर्वाद मागतोय आपला लोकसेवक म्हणून एक सेवा करायची संधी हा समर्जित घाडगे तुमच्या समोर मागतोय संविधानिक पद नसताना जे मला करता आलं मी सगळं केलंय एक संधी ह्या समर्जित गेला द्या एक संधी कागदच्या घडीला उत्तर विधानसभेच्या भविष्यासाठी द्या आपण सगळी मला ही संधी देणार का आपल्या कळकळीची विनंती करतो आणि जर देणार असाल कोणी चुकीचे वक्तव्य करू नका शांत शेवटी एवढंच बोलतो या समरजित घाट गेला एक संधी द्या आणि एक मुक्कानी बोला राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जाऊ दे जाऊ दे पुढे मागे सगळे आवाज जाऊ दे राम कृष्ण हरे जय हिंद जय महाराष्ट्र